नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
नमस्कार. ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत माहिती संच निर्मिती आणि शेतकऱ्याचे डिजिटल ओळखपत्र ओळख क्रमांक तयार करण्याचे काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्याच्या अनुषंगाने देगलूर तालुक्यामध्ये समस्त शेतकरी वर्गांना मी आवाहन करतो की आपण या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत डेटा आणि त्याच्या डिजिटल सेवा वापरून आपल्याला सर्व शासकीय योजनांचा आपल्याला लाभ घेता येणार आहे. आणि यासाठी आपण गावोगाव कॅम्प आयोजित केलेले आहे आणि त्यासाठी तलाठी आणि कृषी सहाय्यक आणि सी एस सी सेंटर यांच्या माध्यमातून हे काम आपण आयोजलेले आहे. तर त्याच्या महत्त्वाचं म्हणजे त्याचा जो फायदा होणार आहे, ज्या कृषी संबंधित ज्या सर्व योजना आहेत त्या कृषी संबंधित सर्व योजनाचा शेतकऱ्यांना एका प्लॅटफॉर्मवर शेतकऱ्याचा आधार संलग्न फार्मर रजिस्ट्री तयार करण्यात येऊन त्याच्या आधारे शेतकऱ्यांना सर्व योजनेचा लाभ होणार आहे. त्या त्यासाठी आपल्याला लाभार्थ्यांना वारंवार ज्यावेळेस ई प्रति योजनेच्या वेळेस ई के वाय सी करावं लागतं, ती ई के वाय सी करायची गरज भासणार नाही. त्यांचा सातबारा आधारला लिंक करायचा आहे, त्याच्यामुळे त्यांना फार्मर I D मिळेल. जर त्यांना फार्मर I D समजा नाही करू शकले शेतकरी, तर त्यांना भविष्यामध्ये त्यांना पीक विमा असेल, त्यांना पी एम किसानचा निधी असेल किंवा जे नैसर्गिक आपत्तीचे विविध अनुदान जे प्राप्त होते किंवा कृषी रिलेटेड ज्या पण काही योजना असतील त्या योजनेचा लाभ मिळण्यास त्यांना अडचण होऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्यांना फार्मर I D बनण्यासाठी त्यांना आधार कार्ड आहे किंवा जो आधार कार्डला जो मोबाईल क्रमांक लिंक असणं गरजेचं आहे आणि तो मोबाईल क्रमांक त्याच्या बँक खात्याशी निगडीत लिंक असणं गरजेचं आहे. हे सर्व डॉक्युमेंट आपल्याला घ्यायचे आहेत आणि आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन तिथं आपण आपली नोंदणी करायची आहे, असे आवाहन मी तहसील कार्यालय देगलूर यांच्यामार्फत करतो. धन्यवाद.
सर्व नो नोंदणी फ्री आहे का?
हा, सर्व नोंदणी फ्री आहे.
सी एस सी सेंटरवाल्याला काही आपल्याला म्हणजे शेतकऱ्यांना रक्कम द्यावी द्यावी लागत नाही का?
नाही नाही, त्याबाबत आपण कुठल्याही त्यांना सक्त ताकीद दिलेली आहेत आणि सर्व तालुक्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात काम चालू आहे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.